विषय मित्रांनो, मी आता दादाला घेऊन चाललोय, पण कुठं चाललोय ते आता तुम्ही बघाच. आता दादा काय म्हणतात ते बघा, मला मी सांगतो तुम्हाला. चला की,
अरे कुठं नाही तू?
चला, तुम्हाला जाय न्यायचं. पिशव्या, तुमच्या पिशव्या आणल्या त्या, तुमच्या पिशव्या घेऊन आलोय. तुमच्या पिशव्या आणल्या त्या
कुठं जायचं म्हणून तू?
नेऊन सोडतो की तुम्हाला तिकडं. बसा.
दादा फुल टेन्शन मध्ये.
अरे सोमवारी चल म्हणलं तर आला नाही.
कपडे ही सगळे आणले ती पिशवीत.
हम्म.
तुमची पिशवीत कपडे आणल्या सगळी. चला,
कोमाची ठेव तिथं.
टाका पिशवीत.
आपण घेऊन जाऊ.
विठ्ठल.
तुमची कपडे ही सगळी घेऊन आलो या.
पण जायचं आहे कुठं?
लांब जायचंय आता.
किती बरं म्हणलं चल जेव जेवणला, नाही आला.
जीवरला नाही जायचं,
मग
लांब जायचंय.
तुम्ही म्हणन तवा नाही ते येत आणि तुम्हाला न सांगतात जाते जीवरला.
माघारी कवा येणार पण?
मला काय माहिती.
<laughs>
आणि एकदा चल सोड.
काय
ते आणि इकडे म्हणते.
काय
ते आताची बाटली आणि पिशवी दिलेली.
कुठे जायचंय?
कुठं नाही जायचं.
चला बसा.
नको जाऊ दे.
अहो चला की, इथं जायचंय आपल्याला.
नको नको आणि
कस काय?
नाही कुठं नेत तुम्हाला मी.
आणि नको बाबा, कशाला उगाच सकाळच्या बरं आप जायला. हं, हं,
ए
दादा चहा पाणी बिस्किट चुरमुर
हं, हं.
हे कर की कोमल, ती पिशवी दे इकडे, ती बाटली दे,
खाऊन देवाच्या पाया पडून महागारी आल्या त्या. हम्म. काय करता?
दे इकडे दे.
बघ का कोमल.
आव ही दादाच पिशवी आणि तंबाखू.
हा
हा, आता काय करता?
चल म्हणतोय तर दादा याय नाही तर काय करू आता सांगा बरं.
मला
दादाला वाटतंय की कुठं सोडून येतोय का काय करतोय काय की.
नको नको
नाही आता तुम्हाला तुम्हाला घेऊनच जाणार आहे.
नको नको. सोमवारी मी तू चल म्हणत येत नाही.
अहो जीवरला नाही जायचं आपल्याला.
आज पण जेवढं चल म्हणत आला का कावात तू?
कोण मग तुम्ही जे तुम्ही तुम माझ्या आधी तुम्ही जाताय गपचीपच निघून, मी इकडे तिकडे गेल्यावर
हम्म. आ तुला सांगितलं तर तू जातो इकडे तिकडे.
तुम्हाला मी अं, ज्या दिवशी अं, मी घरी नव्हते त्या दिवशी तुम्ही म्हणला चल.
आता सोमवारी नाही मला जेवढला
कुठं आता जायचंय आपल्याला?
चल माग.
आता तुम्हाला बोलावलंय एक महिनाच,
नको मला,
एक महिनाभर तिकडे नेऊन सोडायचं या
नको बाबा, सोड माग.
दिवाळीसाठी बोलावलंय.
दिवाळीला.
दिवाळी आली आता.
कमाल झाली का तुझी?
आता काय सांगू कोमल ग.
काय खातोय मी
आ? अहो तुम्हाला खायला काय म्हणलोय का मी?
मग?
दिवाळीला बोलवलंय तुम्हाला.
पण दिवाळीसाठी तुम्हाला बोलावलंय म्हणून म्हणलं दादाला घेऊन ये आणि इथं सोड आठ महिना दोन महिने.
हां. हम्म.
मी म्हणलं बरे चालतंय. मग इथं अं, पिशवीत कपडे घेतले ती.
दादाला विचार तुम्हाला कोणाकडे जायचंय म्हणा.
बस सोमवार तर सोमवारी
नाही आता जायचं.
अहो आता मी सगळं केलंय तयार, पेट्रोल ही टाकले गाडीत, मला रुपया नको.
नाही ग.
तुम्हाला कोणाकडे सोडू म्हणा.
कुणाकडे जायचंय तुम्हाला?
तुला सांगतोय ना, सोमवारी चल
पण कुणाकडे जायचं तुम्हाला?
जेवणला पगार आहे.
आता काय करावं?
पगार नको काय आम्हाला.
मग न जा.
दिवाळीला कुणाकडे जायचं म्हणा तुम्हाला?
आणि कपडे कपडे आणलेली काय करू आता?
गेल्या तिकडे टाकून. नाही.
अहो दिवाळीला
बोटाला मित्रांनो ह्या का इकडे बघा, हा का इथं बोट सुजलं या ह्या बोटात
हम्म.
तिथं गावात काढून गावात काढलंय पावसात चिखलाचा.
तुम्हाला सांगतो <laughs> जात्यात दुसऱ्याच्या दारातलं गावात काढत्यात, बोटात घेतलंय दसकाट घुसवून आणि मला म्हणत्यात केश ह्यातलं दसकाट काढ. तरी मी तुम्हाला सांगतो सकाळ सकाळी ह्यातलं तुम्हाला सांगतो पिन पिनाचं दसकाट काढलंय. अजून हा का माझ्या गाडीलाच पिन आहे, हा का पिन हा का इथंच अडकून ठेवलंय, हा का हा का इथं पिन आहे या गाडी चावीला.
काय र
हम्म. हम्म.
आणि सांगतोय मी दादा राहून द्या, नाही तुम्हाला दिसत.
हम्म. हम्म.
आखी बाबळच बारकुशी तुम्हाला सांगतो धरली का दिसणार हातात, दिसत नाही काय नाही, काय गरज आहे का दादा?
तुला पडचेन.
ही खिशात ठेवा, ही लागन परत आपल्याला
कशाला
खायला तिथं.
तू जा बरं. अं,
दादा
काय करू आता सांग, कसं न्यायचं दादाला सांग.
इथं जायचंय
ए थांब.
कुठं?
गावात.
नकोच गावात.
चाललं दादा तिकडे बघा.
न-
दादा म्हणते मला नेईन कुठतरी.
काठी काठी धरा, काठी धरा. गाडीवर बसा म्हणा.
दादा म्हणते आता काय करावा.
स्टॉप कर, चल पिलो.
बसलं का दादा गाडीवर?
दादा आता बसलेत गाडीवर. आता दादाला घेऊन जातो मी डायरेक्ट.
आता येते का बसाय? येते का बसाय? हे काठी कशी पिलू, काठी लागन तुला.
सर पिलो माग.
जायचंय.
लय अवघड आहे मित्रांनो, कसं व्हायचं काय की. दादाला वाटतंय की कुठतरी मला नेऊन सोडतो फिरतोय काय की, दादा हलायला तयार नाही तर. <laughs>
थांबा, बसलं नाहीत नीट बसून द्या.
दम
दाम
दाम
काटे जामदर.
काठ दडकाल.
राती राती ज्या वाटते कोमल आणि दुसऱ्याच नाव घेतलंय. कोमल म्हणायचं ना, कोमल मला ही दे, तिसऱ्याच नाव घेतलंय. आता नाव घ्यायला नको बरं का. आता म्हणलं कसं घेऊ का डोक्यात हाणून, म्हणलं इथं बायको माझी हागुटमुट काढून म्हणलं जॅम झाली. दादा म्हणतात ऐ, आता तोंडासमोर नाव येतंय पण घेत नाही मी. आता म्हणलं असून द्या, जसं असन तसं असन. तर मित्रांनो विषय दादाला घेऊन चाललोय कुठं माहितीये का?
काय करता आता म्हातारपणा.
तर दादाला आता लांब घेऊन चाललोय. स्टॉप करू, किती झालं आता? दादाला मी लांब घेऊन चाललोय. दादा
हा
जायचं का?
जायचं का मग? जायचं का?
कुठं
आ पंढरपूर.
कुठं तू उगाच कुठं अंगठा द्यायची ती.
दादाला घेऊन चाललोय सोडायला लांब. हा लय वैताग देतात मला दादा, गाडीवरच बसा नाही तर
बळच गाडीवर बसवलं ते.
बळत गाडी मला नको म्हणतात कोणाकडे नेऊ. तिकडे शेजारी आमचं बोलतात, त्यांना सांगतोय. अवघडच आहे.
हा जा, बस बस गाडीवर. हा बस,
कशाला त्याला अजून चल चल यायला लाग ना तुला मधनं परत गाडी पिशवी आणि तीन पिशवी आणि तीन तुला सांगतो जमायचं ना एवढा आणा झालं.
यायचं येऊन द्या परत आले आंघोळ घालते. हा, बसा इकडनं या फिल्टर करणं बाळा. दादा संग येतो, दादाला आणि त्याला लावा.
हा
चालेल
तर मित्रांनो विषय आता दादाला घेऊन मी चाललो आता लांब. आता काय व्हायचंय ते होऊन द्या. आता पोराला माघारी घेऊन येतो आणि दादाला येतो सोडून.
कुठे चालला पिल्या?
आता दादाला आणत नाही लवकर माघारी. तर असून द्या मित्रांनो, चला असून द्या तुमचा सपोर्ट. बघू पुढल्या पुढं काय होईल ते होईल. त्यांनी जर माझ्यापाशी आणून दारा सोडलं तर मग मी पुढल्या पुढं बघतो काय करायचं ते. हा माझं आता टाळकच फिरलंय तितकं. रात्री लय त्रास दिलाय मला. मी तुम्हाला सांगतो दुःख हाताला झालंय, मी संडास बाथरूम सगळं सगळं आम्ही नवरा बायको करतोय आणि आमच्या नावाने तुम्हाला सांगतो खडं फोडायचं. हा आमच्यापाशी दुसऱ्याची नावं घ्यायची. हा कवा ती तुम्हाला सांगतो त्यांनी एक घासाच्या कवा चारला नाही त्यांची नावं. हा आपल्याला नाही जमायचं. तर मित्रांनो जातो मी आता, चाललो गई.
जा.
काय बोलू नको.
काठी गुतन गेली.